India times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. पंधरा मे हा दिवस एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून आपल्या आध्यात्मिक तथा धार्मिक हिंदुत्ववादी तथा सनातनी प्रवचनाने प्रभावित झालेल्या तत्कालीन शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख आनंद दिघे यांच्या माध्यमातून सक्रिय राजकारणात कार्यरत असणारे तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू सहकारी म्हणून ओळख लागलेले माजी नगरसेवक तथा उपशहर प्रमुख पुरुषोत्तम उगले महाराज यांचा वाढदिवस. त्याच अनुषंगाने त्यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक सेवाभावी संस्था, राजकीय नेते तसेच औद्योगिक, सामाजिक तथा पत्रकारिता क्षेत्रातील अनेक मान्यवरांकडून त्यांचे अभिष्ट चिंतन करीत त्यांना पुढील राजकीय तसेच सामाजिक वाटचालीबाबत शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच अंबरनाथ विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, माजी नगराध्यक्ष गुलाबराव करंजुळे पाटील तसेच माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख, माजी नगरसेवक सुभाष साळुंके, सदामामा पाटील, युवा सेनेचे सोमेश्वर बंधू आदी मान्यवरांच्या माध्यमातून उगले महाराजांचा वाढदिवस केक कापत मोठ्या उत्साहात तसेच जल्लोषात साजरा करण्यात आला. तसेच अंबरनाथ परिक्षेत्रातील अनेक सेवाभावी संस्था, औद्योगिक तसेच वैद्यकीय, पत्रकारिता क्षेत्रातील अशा इतर अनेक मान्यवरांकडून वाढदिवसानिमित्त पुरुषोत्तम उगले महाराजांचे अभिष्ट चिंतन करीत त्यांना पुढील दीर्घायुष्याबाबत तसेच सामाजिक तथा राजकीय वाटचालीबाबत शुभेच्छा देण्यात आल्या. Report, India Times. साहेब, वाढदिवस आहे, कशा पद्धतीने साजरा करताय?
वाढदिवसाचं असं आहे की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये वाढदिवस हा येतच असतो. गीताशास्त्राच्या श्लोकानुसार देहिनोस्मिन यथा देहे कौमारम यौवनम जरा तथा देहांतरप्राप्ती धीरस्तत्र न मुह्यती. ह्या देहाच्या अवस्था आहे, बाल्यावस्था, कुमारावस्था, युवा अवस्था आणि नंतर वृद्धापकाळ. म्हणजे जीवनात हे परिवर्तन होत असते. त्या माध्यमातूनच वाढदिवससुद्धा हा जीवनाचा एक परिवर्तनाचा भाग आहे. खरं तर आयुष्यातला एक दिवस तो कमी झालेला असतो आपला, तरी आपण त्याला उत्साहामध्ये वाढदिवस म्हणून साजरा करत असतो. समाजामध्ये राहायचं म्हटल्यानंतर, मानवजातीमध्ये राहायचं तर ह्या रूढी परंपरा ह्या करायच्या असतात. <clears throat> तरी याचंही भान असलं पाहिजे. आम्ही जीवन जगत असताना स्वतःसाठी तर सगळेच जगतात. तुकोबारायांच्या भाषेत सांगायचं तर येरती काय थोडी श्वान सुकरे बापुडी, म्हणजे सगळे स्वतःसाठी जगतात सगळेच, पण आपण अंशतः का होईना इतरांच्यासुद्धा कामात पडावं आणि थोडा तरी परोपकार आपल्याकडनं घडावा, याला जीवन म्हणायचं. आणि खरंच तर तो वाढदिवस साजरा केल्यासारखा आहे.
आणि समाजाच्या विविध स्तरातील लोकांनी, सामाजिक क्षेत्रातल्या, वैद्यकीय क्षेत्रातल्या, औद्योगिक क्षेत्रातल्या, व्यावसायिक लोक, माझे सगळे स्नेही, नातेवाईक ह्या सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या. आणि शुभेच्छामध्ये आशीर्वाद आशीर्वादामध्ये सुद्धा मोठं सामर्थ्य असते. त्याची उतराई म्हणून मी देवाजवळ ही प्रार्थना करेल की दुर्बुद्धी ते मना कदा न उपजो नारायणा. आपल्याकडनी देशसेवा घडावी, समाजसेवा घडावी आणि असंच उत्तरोत्तर माझ्याकडनं थोडी तरी समाजाची सेवा घडावी ही अशी माझीसुद्धा अपेक्षा आहे. ज्यांनी ज्यांनी शुभेच्छा दिल्या त्या सगळ्यांचा मी अत्यंत ऋणी आहे आणि त्यांच्या ऋणातच राहू इच्छितो. कारण मनुष्य असा आहे की याच्यावर, ह्या मनुष्य जातीवर बऱ्याच जणांचे उपकार असतात. पंचमहाभूताचे तर आहेच आहे, समाजातल्या विविध स्तराचे आहेत, समाजाचे आहेत, आईवडिलांचे असतात, ज्या गावात जन्माला आलो त्या गावाचे असतात, ज्या त्या राष्ट्रात जन्माला आलो त्या राष्ट्राचे असतात. म्हणून ह्या सगळ्यांच्या ऋणामध्ये मी राहू इच्छितो आणि परत देवाजवळ प्रार्थना करतो की माझ्याकडनं सुद्धा उतराई म्हणून थोडीफार का होईना समाजसेवा, देशसेवा घडावी अशी देवाजवळ प्रार्थना.